आज मंगळवार सोळा जानेवारी दोन हजार चोवीस. मार्कच्या शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशू एके शब्बाथ दिवशी शेतांमधून जात असताना त्याचे शिष्य वाटणे कणसे मोडू लागले. तेव्हा परुशी त्याला म्हणाले, पहा, शब्बाथ दिवशी करू नये ते हे का करतात? तो त्यांना म्हणाला, दावीदला गरज पडली म्हणजे त्याला आणि त्याच्याबरोबर असलेल्यांना भूक लागली तेव्हा त्याने काय केले? अव्याथार प्रमुख याजक असता तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि याजकांशिवाय कोणीही खाऊ नयेत त्या समर्पित भाकऱ्या त्याने कशा खाल्ल्या आणि आपल्याबरोबर असलेल्यांनाही कशा खावयास दिल्या हे तुम्ही कधी वाचले नाही काय? आणखी तो त्यांना म्हणाला, शब्बाथ मनुष्यासाठी केलेला आहे, मनुष्य शब्बातासाठी ना केलेला नाही. म्हणून मनुष्याचा पुत्र शब्बाताचाही प्रभू आहे. चिंतन. यहुदी लोकांसाठी शब्बाथ हा दिवस फार महत्त्वाचा होता, कारण परमेश्वराने त्यांना शब्बाथ पवित्र पाळण्याची आज्ञा केली होती. पण काळाच्या ओघामध्ये शब्बाताचे खरे महत्त्व डावलून यहुदी अधिकाऱ्यांनी शब्बाथ विश्रांती यहुदी समाजामध्ये सक्तीची केली आणि हा विषय एकदम गुंतागुंतीचा बनवला. शब्बाताचा दिवस हा परमेश्वराच्या चांगुलपणाचा आणि त्याच्या पवित्र कार्याचे स्मरण करून त्याची भक्ती करण्याचा, परमेश्वराचे आभार स्तवन करण्यासाठी राखून ठेवलेला दिवस होता. त्याच्याबरोबर दैनंदिन कामे थांबावीत, आवश्यक विश्रांती मिळावी, विशेष करून जनावरे आणि गुलाम यांच्यावर अन्याय होऊ नये, त्यांनाही विश्रांती मिळावी हा शब्बाथ मागचा हेतू होता. पण शास्त्री आणि परुशी लोकांना शब्बाताचा खरा अर्थ कळलाच नव्हता, म्हणून ते शब्बाथवरून लोकांची अवहेलना करत होते. प्रभू येशू पवित्र शास्त्रातील एक युक्तिवाद त्यांच्यासमोर मांडतो आणि नियमांपेक्षा मानवी गरजेला खरे प्राधान्य आहे हे स्पष्ट करतो. पवित्र मंदिरात अर्पण केलेली भाकर फक्त याजकांनीच खावी हा नियम होता, पण दावीद व त्याचे सहकारी ही भाकर खातात कारण ते भुकेले होते. प्रभू येशू येथे मानवी गरजेची आठवण करून देताना सांगतो की शब्बाथ मनुष्यासाठी झालेला आहे, मनुष्य शब्बातासाठी झालेला नाही. शब्बाथ चांगल्यासाठी होता, वाईटासाठी नाही. शब्बाथ दिवशी परमेश्वराचे गौरव व्हावे, लोकांचे चांगले व्हावे, त्यांच्या हातून दयाकृत्ये व्हावीत म्हणून शब्बाथ होता. प्रभू येशू स्वतः शब्बाताचा प्रभू आहे, म्हणून त्याने शब्बाथ दिवसाला एक वेगळा अर्थ प्राप्त करून दिला.